जे अकराव्या वचनामध्ये आहे. तेव्हा जे प्रभू येशू ख्रिस्ताविषयी तो बोलला तेच भारत देशामधील व या भूतलावरील प्रत्येक जे विश्वासणारे आहेत त्यांच्याबद्दल परमेश्वराने बोलावं, यासाठी यावेळेस आपण त्याची प्रार्थना करूया. वचन असं सांगतं, तेव्हा आकाशातून अशी वाणी झाली की तू माझा पुत्र मला परमप्रिय आहेस, तुझ्याविषयी मी संतुष्ट आहे. यावेळेस आपण हीच प्रार्थना करूया की परमेश्वर जेव्हा जेव्हा भूतलावर बघेल तेव्हा तेव्हा त्याची मंडळी ज्याला पिता प्रभू येशू ख्रिस्ताने प्रगट केलाय व पित्याने ज्याला ख्रिस्ताला प्रगट केलाय ते प्रत्येक व्यक्तीला बघून परमेश्वर असंच म्हणेल की तू मला परमप्रिय आहेस व तुझ्याविषयी मी संतुष्ट आहे. ही साक्ष मंडळींची असावी, यासाठी आपण यावेळेस प्रार्थना करूया. जसं येशूची परीक्षा झाली बारा ते तेरा वचनामध्ये, यावेळेस आपल्या देशामध्ये काय चाललंय हे आपल्याला माहित आहे. पण हे न्यूज आणि या बाकीच्या गोष्टी आपणही पहिले न बघितलं तर आपल्यासाठी चांगलं असेल. कारण जर आपण न्यूज बघत राहिलो तर देव देव देवाचं वचन कधी बघणार आणि देवाची वाणी कधी ऐकणार? ही गोष्ट ही गोष्ट आपल्याला जर पाहायची आहे की देवाचा वरद हस्त बघायचा आहे भारत देशावर, तर आपल्याला वचनामधूनच पाहायला लागणार आहे. जशी येशूची परीक्षा झाली, इथं तीन गोष्टी खूप आशीर्वादितरित्या लिहिल्या आहेत. मग आत्म्याने त्याला लागलेच अरण्यात घालवले आणि सैतान त्याची परीक्षा पाहत असता तो अरण्यात चाळीस दिवस राहिला. तो वन पशूंमध्ये होता व देवदूत त्याची सेवा करीत होते. ज्यावेळेस आपली परीक्षा होत असते त्यावेळेस जरी आपण वन पशूंमध्ये राहिलो असलो तरी मंडळी या नात्याने, ख्रिस्ताची मंडळी या नात्याने आपल्याला समजायला पाहिजे की देवदूत आहेत आपल्या संरक्षणासाठी. ज्यावेळेस परिस्थिती येते त्यावेळेस कावरे बावरे होऊन आंदोलन करा आणि नाही ते वचनं काढा आणि आता हालाचे दिवस आले, हे झालं ते झालं, हे करण्यापेक्षा स्वतःच्या बुद्धीवर अवलंबून राहण्यापेक्षा ख्रिस्ताची मंडळी या नात्याने या भूतलावरील प्रत्येक विश्वासणारा जेव्हा जेव्हा परिस्थिती येणार तेव्हा तेव्हा वचनामध्ये पवित्र आत्मा वचनाद्वारे काय बोलतोय हे ह्याचा शोध घेणारी ही जी पिढी आहे ती उदयास यावी, यासाठी आपण प्रार्थना करणार. यावेळेस आपण माझ्यासमोर जे उघडलेलं बायबल आहे, दोन्ही पेज एकाच माझ्या समोरच आहेत. त्याच्यामध्ये ज्यावेळेस ख्रिस्त पुनरुत्थित झाला त्यावेळेस हा कितवा अध्याय, अठ्ठावीस, मत्तय अठ्ठावीस मधलं अठरावं वचन यावेळेस वाचूया. त्याच्यामध्ये असं दिलं आहे, तेव्हा येशू जवळ येऊन त्यांच्याशी बोलला व म्हणाला, तुम्हा स्वर्गात आणि पृथ्वीवर सर्व अधिकार मला दिलेला आहे.
तेव्हाच तुम्ही जाऊन राष्ट्रांतील लोकांस शिष्य करा, त्यांस पित्याच्या, पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या. जे काही मी तुम्हाला आज्ञापिले आहे ते सर्व त्यांना पाळायला शिकवा. आणि पहा, युगाच्या समाप्तीपर्यंत सर्व समाप्तीपर्यंत मी सर्व दिवस तुमच्या बरोबर आहे. याची जाणीव आपल्या प्रत्येक विश्वासणाऱ्यांना व्हावी. आपल्या छोट्या जो मेंदू आहे ना, सत्सग विवेक, त्याच्यामध्ये हे कुठून कुठून भरलं जावं की स्वर्गामध्ये आणि पृथ्वीवर सर्व अधिकार प्रभू येशू ख्रिस्ताला आहे, कारण तो मृत्यूमधून पुनरुत्थित झाला आहे. आणि त्याचबरोबर मार्क एक आणि चौदा ते पंधराव्या वचनामधून आपण ह्यालाच धरून प्रार्थना करणार आहोत. योहानाला अटक झाल्यानंतर येशू देवाची सुवार्ता गाजवीत गाजवीत गालिलात आला व म्हणाला, काळाची पूर्णता झाली आहे, देवाचे राज्य जवळ आले आहे, पश्चाताप करा व सुवार्तेवर विश्वास ठेवा. यावेळेस आपण हा जो कॉन्फिडन्स आहे अठ्ठावीस मत्तय अठ्ठावीस अठरा ते वीस मधला हा कॉन्फिडन्स प्रत्येक विश्वासणाऱ्याला यावा की सैतानाला अधिकार नाही, तर ख्रिस्ताने तो अधिकार मृत्यू पाहून पुनरुत्थित झालाय, ती किल्ल्या त्याने घेतल्यात, तर त्यासाठी सैतानाला घाबरायची गरज नाहीये. तो भुंकणारा कुत्रा आहे, तो भुंकणारच. पण तुम्ही सिंह या नात्याने त्या कुत्र्याच्या आवाजाला बघून पळून जाताय का काय करताय, हे ही ही आता ही परिस्थिती ठरवणार आहे. ज्यावेळेस परिस्थिती येते त्यावेळेस समजतं की मी रिअल काय आहे, रिअल नाही का. ज्यावेळेस काय नसतं त्यावेळेस प्रेज गॉड प्रेज गॉड बोलणं सोपं असतंय, पण ज्यावेळेस परिस्थिती येते त्यावेळेस आपण खरी काय आहोत ना ते दिसतो. तर यासाठी आपण प्रार्थना करूया की आपण देवावर विश्वास तर ठेवणार आणि पश्चाताप करावं, सुवार्तेवर विश्वास ठेवा, हे आपण घोषित करणार. मग ज्यावेळेस काही लोक आपल्या जीवनात येतील की नको नको असं बोलू नका, या देशामध्ये हे चालणार नाही ते चालणार नाही, पण त्यावेळेस जो आत्म्याने भरलेला प्रत्येक बिलीवर आहे, जो देवाने निवडलेला व नियुक्त केलेला, तो आत्मा जे काही सांगतो तेच बोलणार. ती दैवी कृपा या देशावर व या अखिल भूतलावर परमेश्वराने मोकळी करावी यासाठी आपण प्रार्थना.
आमा शेखेबो. काही वेळ आपण टंग्समध्ये प्रार्थना करूया. सगळेजण माईक अनम्यूट केलं तर चांगलंच असेल. मा शेखेला बा सेठेरी बोलो लोबो जिकिला आबा खाला मा शेठेरी बोलो बोजू.
इली बाले खामाले खाला माशे लामाशी ठेरी बोलो बो सोखोलो बोजू इली बाला बाशे ठेरी बोलो लो आमाशी ठेरी बोलो बो सिखी लाबाजे एमो शेखे लाबा सिठेरी बोलो बोजू. प्रभू परमेश्वरा, यावेळेस सिस्टर शोभाला, त्याचबरोबर तू आम्हा ज्यांना ज्यांना तुझ्या राज्यासाठी निवडलेस त्या आम्हा प्रत्येकाला आम्ही तुझ्या दयेच्या आसनासमोर उंचावितो. प्रभू परमेश्वरा, तुझ्या वचनावर विश्वास ठेवण्यासाठी तू आम्हा सहाय्य व मदत करावं. तुझं वचन आमच्या फक्त डोक्यात असू नये तर आमच्या ते अंतःकरणात जावं यासाठी आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. प्रभू परमेश्वरा, मत्तय कृत शुभवर्तमान आठवा अध्याय सोळा ते सतरा वचनावर विशेषतः सतरा वचना आमच्या डोक्यात नसावं, तर आमच्या अंतःकरणात, आमच्या छोट्या मेंदूमध्ये ते कुठून कुठून भरलेलं असावं की परमेश्वराने स्वतः आमचे विकार घेतले व आमचे रोग वाहिले, जेणेकरून आम्हाला या भूतलावर जगत असताना औषधाची गरज नाही. आमचं म्हातारपण पण, आमचं वयोवृद्धपण ह्यातही आम्ही आम्हाला औषधाची गरज पडणार नाही, कारण सर्वसमर्थ प्रभूने आमचे रोग घेतले आणि आमचे विकार वाहिले आहेत. आ बोशे ठेरे बोलो बो सिखिला बोजू. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांना ती कृपा तू देत आहेस. या या युगामध्ये एक नवीन जनरेशन लाभो शेठी रिखा लाभोजू. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझं वचन समजणारी, आपल्या पित्याचं अंतःकरण ओळखणारी नवीन जनरेशन, तुझ्या आत्म्याने व सामर्थ्याने युक्त असलेली नवीन जनरेशन तू उभारत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद प्रभू परमेश्वरा. जे खाऊन पिऊन जे वचनाचं वचन इतकं खाल्लंय की ते आता स्थूल झाले आहेत, तसे नाही तर प्रभू परमेश्वरा यावेळेस त्यांच्यामधलेही ज्यांना ज्यांना देवाविषयी आस्था आहे, पण बाकीच्यांचे आवाज ऐकून त्यांनी पण हे कबूल केले की जगात जसं बाकीच्यांबरोबर होतंय, जसं जगातील लोकांचं म्हातारपण जातंय, तसंच आमचं वृद्धपण जाणार आहे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात. तसल्यापैकी कुठला पण वयोवृद्ध असो, मध्यम वयाचा असो, तरुण असो किंवा कोणी का असाना, प्रभू परमेश्वरा यावेळेस आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो, आम्हा प्रत्येकाला ह्या जे जगीकरणाची विचारसरणी आहे त्याच्यातून तू बाहेर काढ. आम्हाला तुझ्या वचन समजण्यासाठी, तुझ्या वचनाचा अभ्यास करण्यासाठी पवित्र आत्मा तुझ्या वचनाची गोडी तू लावावी, यासाठी आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो प्रभू परमेश्वरा. जगामध्ये जे ज्याचं मूळच, ज्याचं स्रोतच विचक्राफ्टनी झालाय त्या गोष्टीकडे नाही, तर प्रभू परमेश्वरा जिवंत देवाच्या जिवंत वचनाकडे, जे आमच्या देहाला आरोग्य व आमच्या हाडांना सत्व देणार आहे, त्या वचनाकडे विश लक्ष लावण्यासाठी, त्याच्यावर विश्वास ठेवण्यासाठी, ते वचन फक्त डोक्यामध्ये नाही तर अंतःकरणामध्ये आमच्या बिंबवले जाण्यासाठी.